जावाय बापू, चला बरं पटकन. हा नाही सह्या दिल्या तर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, हाय मी काय करायचं ती. कागदपत्र केले सगळे तयार केले ना? हो हो मामा, सगळी कागदपत्र आहेत बघा, सोडचिट्टीची, परत जमिनीची, घराची सगळीच तयार केले ते. पण काय झालं की ते काय तुम्हाला सांगितलं ना की आईने जरा गोळ घातला बघा. आईने मामींना फोन केला आणि मामींनी शालिनीला सगळं 100% सांगितलंय, हे मी तुम्हाला कन्फर्म सांगतो बघा. त्यामुळं शालिनी सह्या देणार नाही. आणि मला असं वाटतं मामा की पोलीस स्टेशनमध्ये उगाच तमाशा नको बघा. उगं तुम्ही तिला काय ओरडणार आणि हे करून आणि ते मला बरोबर वाटाणाच आहे. तुम्ही बघा गोडीत सह्या दिल्या तर ठीक, नाहीतर बघू पुढच्या पुढे काय असेल ते मग. काय हरकत नाही जावाय बापू, बघू आपण काय होतंय ते. मी तुम्हाला सांगितलं ना, शालिनीला ही आपलं जे प्लॅन ठरलं त्याप्रमाणे तिने सह्या केल्या तर ठीक, नाही तर तिला अजून दुसरं ऑप्शन आहे ना आपल्याकडं. तिला मी सांगणार आहे, तू ह्यांचे सगळं जमीन जुमलं हे सगळं त्यांच्या नावावर कर, सोडचिट्टी दी, हा ह्यांना मुक्त कर, ती तुझ्या बंधनातनं सगळं मुक्त कर, सह्या कर सगळ्या, आणि मग तुला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढतो असं सांगावं लागेल. आणि ती सह्या घेतल्यानंतर तिला काय लगेच पोलीस स्टेशनमधून बाहेर काढायचं नाही जावाय बापू, तिला जरा थोडं अजून पोलीस स्टेशनमध्ये सडू दे जरा, तिची अक्कल ठिकाणावर येणारच नाही. ठीक आहे मामा, चला मग आतमध्ये पटकन जाऊ, बघू काय होतंय ते मग. हा हा चला जाऊ बापू, चला. हा नमस्कार साहेब, ती तुम्हाला फोन नव्हता केला, ती पुरी कोण जरा सह्या घ्यायच्या ते, त्याच्यामुळे म्हणलं यावं म्हणलं. आलं आलं लक्षात आलं. ठीक आहे, पुरीला बोलवतो मी, करा साहेब. साहेब तुम्ही काय सांगितलं नाही ना, म्हणजे असं सांगायचं आहे बघा तुम्हाला तर फोनवर सगळं सांगितलं मी की तिला इथून सोडून न्यायला आलोय, असं तिला खोटं सांगून सनी कसं आहे हे काय ही तिचं हे मालक आहेत नाही, आता ह्यांनी दुसरं लग्न केलं, ती माझ्या पुरीची चुकीमुळे मी तुम्हाला सगळं सांगितलंय. माझी पोरगी आणि ती माझा मेवना लय कारस्थानी लय, त्यामुळे तिला काही एवढ्यात पोलीस स्टेशनमधून काय तिला बाहेर काढायचंच नाहीये, तिला आतमध्येच राहू द्या जरा, थोडीफार अधूनमधून चांगली शिक्षा देत जावा जरा. हा मी सांगतो तुम्हाला तसं करा ती, त्याशिवाय कसं आहे सुधारण्यासाठी करावंच लागणार हो, पर्यायच नाही. मग ही जरा थोडी कागदपत्र येतं, ती जमीन घर ही सगळं नावावर केलं होतं, सोडचिट्टीची जरा थोड्या सह्या करायच्या ती, तेवढ्या सह्या दिल्या म्हणजे कसं हे पाहुणा त्यांचं त्यांच्या संसारामध्ये रिकामं, उगाच त्यांना कशाला अडकवायचंय ना. आलं आलं लक्षात आलं माझ्या. ठीक आहे, बोलवतो तिला. मॅडम जा त्या पुरीला घेऊन या इकडं.
Yes sir.
बरं ठीक आहे, तुम्ही बसून घ्या तवर, येते तवर घ्या बसून तुम्ही. हो हो साहेब हो.
ए चल चल, तुला आहे ना तिथून सोडायला आले ते तुझे ते वडील, ते तुझा नवरा वगैरे ना तुला सोडायला आले ते, आणि ते सह्या करावं लागेल तुला. चल, शेवटचा दिवस आहे तुझा इथं राहायचा, सुटली यातून बाहेर गेलो तरी आता सुधर काय, हां नाही तर परत जर आतमध्ये आम्ही टाकलं तर मग बघ सुटका नाही परत मग. अच्छा, तर माझा नवरा आणि बाबा आले वाटतं सह्या घ्यायला. त्यांचे त्याला पाहिजे ना जमीन पाहिजे, घर पाहिजे, सोडचिट्टी पाहिजे, काय माझ्यापासून सुटका पाहिजे ना, लय संसारात आनंदी राहायचंय ना तुला.
अगे चल ना, हा बाहेर जायचंय ना तुला का नाही जायचं बाहेर? आतमध्येच राहायचं घेतं पोलीस स्टेशनमध्येच. चल लवकर सह्या कर पटापटा आणि चल लवकर बाहेर निघ आणि बाहेर गेल्यानंतर सुधर काय. हा हो हो, मला मला तर बाहेर जायचंच आहे हो मॅडम, बाहेर जायचंय. पण मॅडम तुम्हाला म्हणले का ते की मला सोडवायला आलेत म्हणून सनी माझ्याकडून सह्या घेणार आहेत ना मला सोडवण्यासाठी बाहेर? ए मला काय प्रश्न विचारते ग? हा तिथं बोलत होते ना आमचे सर ते, म्हणून सांगितले. तुझे वडील म्हणत होते की माझ्या पुरीला सोडवायला आलोय तुझा नवरा हे, मला माहित नाही ते. मला प्रश्न कोण विचारणे गेले ग? तिथं विचार तुझ्या वडिलांना, तिथं सरांनाही, मला विचार नको. मी तुला न्यायला आली बाहेर, चाल पटकन, प्रश्न विचारण्यामध्ये टाइम घालवू नकोस. हो हो मॅडम, चला चला. सर आले बघा हे.
ए बाई ये इकडे पुढे ये. हं? आज तुझी सुटका होणार आहेत. तुझे वडील आणि तुझा नवरा तुला सोडवायला आले ते. हा बाहेर गेल्यानंतर व्यवस्थित राहायचं. या कागदावर पटापटापटा सह्या कर आणि ये ना, तुझ्या सुटका होणार आहे. आज जातो बाहेर.
सोडवायला आलेत का बाबा? तुम्ही सोडवायला आलात? हां ठीक आहे सर, करते मी सह्या. पण सर जरा मी माझ्या बाबांसोबत नवऱ्यासोबत मला मला थोडं एकट्यात बोलायचं आहे, तर बोलू शकते का मी?
पहिला आता ही शाळेने काय म्हणते काय माहित. कागदपत्राविषयी आता हिला बहुतेक कळालं तर नाही की बाबा हिला सोडवण्यासाठी सह्या नाही आहेत, दुसऱ्याच आहेत म्हणून. मामीने सांगितलं असेल तर सगळंच भांडं फुटतंय. तमाशा नको व्हायला का इथं. ठीक आहे ठीक आहे, पण लवकर सह्या करायच्या. तुला जर लवकर बाहेर करायचं जायचंय ना तर पटापटा सह्या करायच्या, निघायचं बघायचं आणि बाहेर गेल्यानंतर नीट सुधारायचं. परत जर आतमध्ये इकडे आली तर सुटका नाही, मग मग जन्म ठेपच इथं.
हां हो हो सर, हो हो नक्कीच.
शालाने काय बोलायचं तुला आता माझ्यासोबत न जावाय बापूसोबत? हा एवढं जावाय बापूसोबत तू किती कटकारस्थान केली, त्यांचं आयुष्य आहे ना किती काय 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 त्यांच्या आयुष्यासोबत केलं. हा आणि आता तुला ते सोडवायला आले ते. हा सह्या कर ना पटकन आणि चल बाहेर. हा सह्या कर पटकन ना, नंतर महत्वाचं काय ते बोलू आपण. हं?
काय नाही बाबा, म्हणजे तुम्ही आता एवढं सगळं मी कटकारस्थान केलं, तुम्ही किती पुरीवर खरं जीव टाकताय, मला सोडवायला आलात ना? नक्की सोडवायलाच आलात ना बाबा? हां माझ्या नवऱ्यासोबत बोलू का मी 2 मिनटं बाबा? मग तुमच्यासोबत बोलते मी.
हा काय बोलायचं शालिनी? हे बघ तू पहिला सह्या कर, मग आपण बोलू. हं? बाहेर गेल्यानंतर बोलू ना आपण. आता सह्या कर पटकन.
हो एवढी काय घाई? हां आता सह्या करण्यासाठी तर मला घाई पाहिजे ना, मला पटकन पोलीस स्टेशनमधून बाहेर पडायचंय ना, तुम्ही काय एवढी घाई करताय? हां सोडवायचं म्हणजे तुम्ही लईच माझ्या प्रेम करताय हो. खरंच खरंच आपल्या दोघाचं लईच प्रेम आहे बरं का. दोघाचं म्हणजे माझं माहीत नाही पण तुमचं खूपच आहे. बघा ना आपण दोघांनी पण मॅचिंग मॅचिंग कपडे घातले आहेत है ना. पण मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, बाबा आणि तुम्ही माझ्यावर एवढा जीव टाकताय की आतापर्यंत आहे ना कोणी कागदपत्र आणून सनी म्हणजे सह्या करण्यासाठी आलंच नाही मला सोडवायला. आई प्रयत्न करती रडती ही, सुरेश तर काय माझा भाऊ म्हणणारा, तो तर काय मला बघायला पण नाही आला ना. बाबा आणि तुम्ही चालत. पण मला काय म्हणायचं बाबा आणि तुम्हाला पण सांगते, आईला येऊ द्या ना. हां म्हणजे आईचा मला फोन आला होता की मी येस तर थांब म्हणली, मग तिच्यासमोरच सह्या करते ना मी, चालेल का?
आईला हिला कळालं का काय काय कळाना गड्या, बहुतेक कळालंच वाटतंय. तमाशा होतोय का काय की. जाऊ दे, मामांना म्हणतो, मामा तमाशा करण्याऐवजी का नाही नकोच ती साया बिया, नंतर बघू आपण. शालिनी, काय नाटकं लावले ते? हा, जाऊ का आम्ही परत? जाऊ का परत? परत काय सोडवायला येणार नाही. सगळी कागदपत्र ही सगळी तयार केलं ते तुला फक्त सह्या करायची ते. आणि तुला आहे ना, तुला बाहेर जायचं आहे का पोलीस स्टेशनमध्येच तुला राहायचं आहे का? हा, परत काय सोडवणार नाही मग. परत रड बड काय करायचं ते कर मग. डोकं आपटून घेतलं तर मी सोडवा येत नसतो मग.
जाताय का बाबा मग? एवढ्या मेहनतीने तुम्ही कागदपत्र बनवून आणले आणि मी ना पोलीस स्टेशनमध्येच मला आता खूपच करमायला लागले बाबा. मग ठीक आहे मग बाबा, जावा मग, मी राहते पोलीस स्टेशनमध्येच. जायचं तर जावा मग, ठीक आहे मग. नाही येत मी, मला नको बाहेर, नकोच मला ते बाहेरच्या जगामध्ये. कटकारस्थान करते ना मी सगळ्या सोबतच, त्यामुळे मग ठीक आहे बाबा, जावा तुम्ही.
शालिनी, तुला खरंच खरंच नाही का बाहेर यायचं? जावाय बापू, जाऊ दे मग हिला, जाऊ दे, ठीक आहे. नाही नाही तुला हे करायचं ना, राहा मग, सड इथंच पोलीस स्टेशनमध्ये सड. आणि चांगलं तुला अक्षरशः ना इथं किती त्रास होतोय, किती बेशुद्ध पडली होती ना. हा, बाप आहे म्हणून सांगतोय मी तुला. चल पटकन ना सह्या कर आणि लवकर चल बाहेर.
बरं बरं ठीक आहे बाबा, तुम्ही नका त्रास करून घेऊ. द्या ना पेपर, द्या ना, सह्या करते, द्या.
जावाय बापू, द्या द्या पटकन द्या लवकर, काढा पेपर बाहेर.
संजय, चला आपण, चला पटकन. ते काय झालं माहिती का, ते शालिनीला माझ्या पोरीला फसवते ते. तिचा नवरा हो, तिचा नवरा आणि तिचा बाप. बापच म्हणणार शत्रू आहे, कसं सांगाय सांगा बरं. हां, चला लवकर. ते फक्त शालिनीला मी सांगितलं मी तर सह्या करू नको म्हणून सनी. तिने जर सह्या केल्या का नाही, माझ्या पोरीचं आयुष्य आहे ना सगळं वाटोळं होईल बघा. चला चला. आणि तिला खोटं बोलून सनी म्हणते की तुला बाहेर काढायचंय आणि सह्या कर. आणि तिचं तर ती बाहेर तर निघणार पण नाही, पोलीस स्टेशनमध्येच राहणार आहे ती. आणि सह्या वेगळ्याच राहणार इथं, जमिनीच्या सोडचिटीच्या अशा सह्या राहणार इथं. हां, चला बरं पटकन, काय आहे बघू आपण, चला.
अहो शालिनीची आई, मी काय म्हणतोय, मग करू दे की सह्या करायची असेल तर. हा, आता हे बघा, तुम्ही काय म्हणताय, शालिनीला बाहेर काढायचं आणि तिथं दुसरं लग्न लावून द्यायचं असं म्हणताय ना तुम्ही? मग ठीक आहे ना, उलट तिच्या नवऱ्यापासून तिला सोडचिट्टी भेटती, मोकळी होती, ठीक आहे ना, जाऊ दे ना. आणि प्रॉपर्टीचं जर राहिलं राहिलं तर काय प्रॉपर्टी काय करताय? हा, तिचा नवराच तिचा नाही तर प्रॉपर्टीला घेऊन काय करता हो?
नाही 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 नाही, अहो असं नाही संजय, काय माहिती आहे का तुम्हाला माहित नाही, ती नवरा म्हणणारा का नाही, अहो लय लय नासका आहे ती. हा, माझ्या पुरीचा विषय उद्ध्वस्त केलं आणि त्याची प्रॉपर्टी त्याला अशीच देऊ का? माझ्या पुरीने लय सोसलंय, तिच्या तिच्या ईर्षीवर दुसरं दुसरं लग्न करून आणलं आणि सुखाने राहतोय ती. हा, मग आता मला सांगा, माझी माझी पुरी कुठं जाईल? हा, नाही मी काय म्हणते, माझ्या हो का, मी तिच्या आहे ना हो का, माझ्या वाटणीचा हिस्सा देणारच की. आता हो का, मला एक पोरगण पोरगी, सुरेशला अर्धा हिस्सा आणि तिला अर्धा हिस्सा देणारच हो मी. पण कसं आहे माहिती आहे का, तिच्या नवऱ्याची काढलं कशाला सोडायचे? हा, कशाला सोडायचे? तिच्या आयुष्यासोबत खेळला का नाही ती, म्हणून म्हणून थांबवायचे बघा. नाही सोडचिटीच्या ही सह्या करा येतात पण सहजासहजी नाही आहे. जेव्हा माझ्या शालिनीचे सगळी ती प्रॉपर्टी अर्धी अर्धी करेल का नाही तेव्हा मग. हां, चला चला, तुम्ही बोलण्यात वेळ नका ना घालू, तिकडे माझी पोरगी सही करेल हो. हां, चला ना पटकन आतमध्ये बघू आपण, आतमध्ये बोलू काय बोलायचं ते. हां, चला.
बरं बरं ठीक आहे, चला मग, चला जाऊ.
हे बघ शालिनी, वाचायची काय गरज नाही, वाचायचा तेवढा वेळ नाही ग मला, बाकीची काम आहेत. हा काय कर, ती पेन घे तिथला आणि पटपट पट सगळ्या सह्या कर. हा वाच ना आता, वाच ना, वाचायला किती वेळ घालवते त्याला? हा काय तुला बापावर एवढा विश्वास नाही का? कर सह्या फटाफटा.
हो हो बाबा, करते ना सह्या करते, पण म्हणलं वाचावं म्हणलं वरचं वरचं जेवढं आहे तेवढं तर वाचते ना मी. नाहीतर मग आई म्हणत होती थांब म्हणले मी येस तर सह्या करू नको, तर आई येस तर थांबायचं का बाबा?
काय तुला काय साबित काय करायचंय? हा तुला काय म्हणायचं म्हणजे आम्ही खोट्या सह्या करतो का? तुला सोडवत नाही का? हा काय तुझी आई काय करणार इथे येऊन सनी? हा गपगुणाने सह्या कर, नाही तर आम्ही चाललो बघ. तशीच बस मग इथं सडत राहा. किती तुला कुणी काय केलं तर कुणी तुला सोडत नसतं, लक्षात ठेव. तुझी आई किती पळाली आणि काय गेली ना, काय फायदा नसतोय. पटकन पटापटा सह्या कर आणि कर मोकळ्यातनं आणि चल बाहेर पटकन. हा आई यायची वाट बघते नाही करते, वाचाय सुद्धा सांगितलं ना, वाचाय सुद्धा वेळ नाही, काम येते पाहुण्यालाही काम येत म्हणून कर सह्या फटाफटा लवकर.
ठीक आहे बाबा, करते सह्या. माहीत आहे बाबा मला कसल्या सह्या आहेत ही. सगळ्या घराच्या घर माझ्या नावावर केलं, जमीन केली आणि सोडचिट्टी पाहिजे ना, त्याच्या सह्या आहेत ना बाबा. सगळं माहीत आहे बाबा मला सगळं.
जावाय बापू, टेन्शन घेऊ नका. हं? हो मामा.
लय आनंदित काय सह्या करायला लागली म्हणून सनी. घ्या सह्या पाहिजेत ना, सह्याच घ्या.
शालिनी कर ना सह्या कर.
हो हो बाबा. थांब शालिनी, थांब, सह्या करू नको, थांब शालिनी.
आईला सुरेशची आई, सुरेशची आई आता सांगते वाटतं सगळं. आईला आता काय करावं?
शालिनी, शालिनी सह्या करू नको, सह्या करू नको, पेन ठेव खाली, सह्या करू नको, तुला फसवत्यात ते, ठेव खाली पेन. अगं तनया, मग बाळूने तिकडं कशाला जायचं? हा अगं आईला शोधायचं आधी, आई कुठं गेली हाय कुठं नाही बघायचं ना. हा अगं म्हाताऱ्या माणसाला असं अशा अवस्थेत सोडतात होय. बाळूला काय कळू नाही वे. बाळू कुशाला गेलाय की आता ती शालिनी कधी नाही कधी सह्या दिलंच की, घर होईलच की कधी नाही कधी नावावर. हा
अहो तारा मावशी, आईंना सगळीकडे आहे ना फोन लावलं, शोधलं, पण आई कुठंच नाही येते. आता आईंना पण कळायला पाहिजे, म्हणजे बाळूजी जरा जास्तच बोललं, पण आईंनी पण कशाला उगाच घर सोडून जायचं. आता बाळूजींना किती टेन्शन आहे माहिती आहे ना. ते शालिनी आधीच तर सह्या देत नाहीये, कसं तरी करून सनी ना सह्या घ्यायच्या तिच्याकडून, नाहीतर हे सगळं ती जर आली का नाही पोलिसांना घेऊन तर आमचं हातातलं घर पण जाईल, जमीन हे सगळंच जाईल. मग आम्ही कुठं जायचं राहायला सांगा बरं तारा मावशी. मग आईंना पण थोडंसं कळायला पाहिजे ना. आईंनी बाळूजींनी सांगितलं की फोन करू नको आई, तर आईंनी फोन केला आणि त्या शालिनीच्या आईला काय बाय काय बाय सगळं सगळं सांगून टाकलं.
अगं तनया, हाय की तुझं बरोबरच आहे. हा ती ती पण महत्वाचं आहेच की शालिनी ना सोडचिट्टी द्यायला पाहिजे, तुमचं घर जमीन नाव करायला पाहिजे तुमच्या बाळूच्या, हे सगळं ते पण महत्वाचं आहेच की. पण शालिनीचा बाप म्हणलाय ना देतो करून सनी म्हणून. हा आता मला सांग, बाळूची आई आता तुझी सासू म्हणणारी नाही सापडली, उद्या कमी जास्त काय झालं, हा काय काय करायचं सांग बरं. हा आई येणार आहे का? आई आता बाळूला आई परत येणार आहे का सांग बरं.
हो तारा मावशी, तुम्ही बरोबर बोलताय, पण आता कुठं शोधायचं सांगा बरं. म्हणजे तुम्हाला इकडं म्हणजे इकडं पण नव्हते आले का? म्हणजे आता सोमा भाऊजीला मी विचारलं होतं, सोमा भाऊजीला म्हणलं तारा मावशीला सांगितलं असेल कुठं चालले काय. आता तुम्ही म्हणताय मला पण नाही सांगितलं, इकडं पण नाही आले आहे म्हणल्यानंतर आता कुठं शोधायचं सांगा बरं. आणि आता मी तरी कुठे एकटे जाणार आहे? सोमा भाऊजीने पण इकडं तिकडे शोधलं, सापडलं नाही येते. आता कुठं गेलं काय माहीत, मलाच काय कळा नाही. मी सोमा भाऊजीला म्हणते, होय सोमा भाऊजी चला आपण जाऊ पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू आई हरवल्याचं हे. तर सोमा भाऊजी म्हणतात की नाही, बाळू दादाला येऊ दे मग नंतर बघू.
अगं नाही नाही, बाळूची आहे का नाही इकडं आली नाही आणि मला काय बोललीच नाही. आता तू मला सांगते ना म्हणून मला माहीत झालं की बाळूची आई घर सोडून गेली, बाळू तिला एवढा बोललाय. हा आता हे का आता सोमान ते असं कुठं जाणार सांग बरं. तुम्ही जर आता पोलीस स्टेशनमध्ये गेलं, कंप्लेंट केलं हा, तर परत बाळू आल्यानंतर तुलाच म्हणायचं की थांबाय नाही का आलं, जरा थांबायचं होतं की कशाला. आता तुला बाळू आधीच म्हणून गेलाय की इकडं तिकडं कुठं बोबाटा करू नको म्हणून, आणि मग कशाला बाया परत तुमच्या नवरा बायकोमध्ये भांडणं. हा सोमाला काय, सोमान तुम्ही जाऊ शकताय, पण आता नाही, जरा थांब की येऊ दे की बाळू म्हणलाय ना 1-2 तास थांब, मग नंतर बघू आपण, तवर बघू तुझी सासू आली तर मग.
नाही नाही वहिनी, मग तुम्ही म्हणत असाल तर जाऊ मग आपण पोलीस स्टेशनमध्ये आणि करू कंप्लेंट मग. कारण कसं आहे माहिती आहे का की काकूंना मी इकडं तिकडं शोधलं, काकू कुठंच नाही येते. आणि तुम्ही म्हणताय फोन पण तर काकूंकडे नसतोय. बारका तरी मोबाईल घेऊन द्यायचा ना बाळू दादाला म्हणावं, जरा कमीत कमी आईला बारका मोबाईल घेऊन द्यायचा, इकडं तिकडे गेल्यावर फोन करायला होतं, कुठे काय कळतं माणूस जरा. हा
अहो नाही नाही सोमा भाऊजी, आईंना मोबाईल म्हणजे असं फोन जरी आला ना तरी उचलायलाच येत नाहीये म्हणजे, त्याच्यामुळे आई फोन पण ठेवत नाही त्यांना, ती आईला फोन पण ठेवायला जवळ आवडत नाही. आता फोन ही केल्यानंतर इकडे तिकडे फक्त आपल्या बोलायचं असेल ना तर मला म्हणतात तिकडे फोन लावून दे, तिकडे फोन लावून दे, पण फोन नाही ठेवत जवळ, त्यांना येतच नाही त्या फोनमधलं काय.
अगं तनया, फोन आता हे नसल, मला तरी कुठलं येतंय फोनमधलं काय सुद्धा येत नव्हतं. सोमाने मला बारका मोबाईल घेऊन दिला आणि त्याने सांगितलं फोन आल्यावर कसं उचलायचं, कट कसं करायचं, लावायचं कसं ते सांगितलं त्याने मला सगळं आकडंही सांगितल्यात. आपण शिकवल्यावर येतं की आता तुम्ही शिकलेलं आहे म्हणल्यानंतर तुम्ही नाही होय शिकवाय येत. हा मला सोमाने एक माझ्याकडे आहे बारका मोबाईल आहे, इकडं तिकडे मी आता सोमा कधी उशिरा आला लवकर हे उशीर होत असेल हे मी त्याला फोन लावत असते आणि विचारत असते. ठेवायचा असतो बारका फोन, नाही आला तर आपण शिकवायचं असते.
बरं ठीक आहे तारा मावशी, येते मग मी आता बाळूजींना घरी जाऊन फोन लावते, त्यांनी काय फोन नाही केला, बघते नक्की ते गेले ते ना ते शाळेने कोण सही आणायला, काय माहीत आता पोलीस स्टेशन मध्ये शाळेने काय गोंधळ घातला आणि काय नाही म्हणून.
बरं बरं जा मग जा, हो आणि जा व्यवस्थित, नको काळजी करू.
आई येऊ का मी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये? म्हणजे आता बाळूदादा गेलाय म्हणल्यानंतर आपण म्हणजे बघतो ना ती शालानी सही करते न करते. हां मला तर लय उशिरा कळलं की शालिनीला पोलिसांनी नेलं येईन हे. येतो मी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये, काय होतंय काय नाही बघतो मग.
नको आहे बाबा सोमा, आपल्याला काय करायचंय, नको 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 जाऊ. उद्या काय ती शालिनी लय आगाव आहे माहिती आहे का, कसला आरोप लावण. हं? आणि बाळूनी काय तुला बोलवलं होय चल सोमा माझ्यासोबत म्हणून? हा जाऊ दे न ग, ती त्याचा सासरा आणि ते दोघं गेलं ते, जाऊ दे, आपल्याला काय करायचं तेव्हा. ओ कमी जास्त झालं तर आता ते तनयाचं आणि बाळूचं आहे ना, मी मध्येच स्त्री होती आणि लग्न लावून दिलं तर ती शालिनीचा किती डोळा आहे आपल्यावर माहिती आहे का. त्याच्यामुळे नको बाबा, बाद झालं, जेवढं केलं तेवढं बाद झालं, काय गरज नाही आता जायची.
बरं आई, मला 2-4 दिवसासाठी जरा बाहेर जावं लागेल. ते मला जॉबची ऑफर आली जरा, हाय चांगला जॉब आहे तिथं, काय पगार पण चांगली दाबून आहे बघ. मग आता मला जर जॉब लागला तर आई मग मला तुझ्यापासून लांबच राहावं लागेल. चांगला लागला तिथं जॉब, बघतो तर काय होतंय आणि काय नाही.
तो का आता सोमा, आता जॉब जरी लागला तुला तर नाही असू दे की, मी म्हणते की असू दे, तुला चांगला आता नोकरी लागली म्हणजे तुला बायको चांगली भेटन. पण तू तिकडं राहिल्यानंतर शेवटी मला इथं एकटीला नाही बाबा. हे कसं हे तुझं लग्न झालं का नाही तू बायकोला घेऊन आहे ना, तुला जिथं नोकरी तिथं राहा, माझी मी आपली इथंच राहीन.
अगं आई अशी काय करते, एवढ्या दिवस तुझ्यापासून मी लांबच राहिलो होतो ना. आणि समजा बायच्यान माझं चांगली नोकरी लागली आणि माझं लग्न झालं तर आपण तिथं राहू ना चांगला मस्तपैकी. पगार मला चांगला लागणार आहे आई, जॉब मस्त आहे तिथं, तुला सांगतोय मी, पगार पाणी सगळं विचारलंय मी, ते चांगला लागतोय. आणि मला पगार चांगला लागल्यानंतर चांगला आपण मोठं घर घेऊ ना, चांगलं तिथं मस्तपैकी बंगला बांधू, बंगल्यात राहा ना तू, कुठं राहते असल्या घरात? हा
अरे सोमा नको नको, हे कसं आहे माहिती आहे का, आता तू ह्याच्या आधी माझ्यापासून लांब गेला होता ते वेगळं दिवस होतं, पण आता जर तुझं चांगलं होत असेल, तुला सोन्यासारखी चांगली बायको भेटली, तुला नोकरी लागली, घरदार जर तुझा चांगला सुखाने जर संसार चालला तर काय नाही बाबा, तिथंच राहावं म्हणून काय नियम आहे. हा नाही बाबा, मला तसल्या बंगल्यात आणि ह्याच्यात काय मला जमत नाही, मला आपलं असलं इथंच बरे मोकळ्या हवेत, मला का नाही इथं सवय बाबा. हा अहो चांगला लागतोय का ना तुझ्या ह्याने चांगलं तुला नोकरी लागते ना तर हे आजचं उद्या का नाही चांगलं तिथं नोकरी कर, घरदार घे आणि लग्न करू थाटामाटात. आणि तू जर तिथं राहिला 8 दिवसातून 15 दिवसातून जर इकडं आला 2 दिवस तुझी बायको तू इथं राहिले तर बाद झालं, काय पाहिजे मला? हा
हे बघ आई, तू असं ऐकत नाही. आता मला जर मी जर तिकडे राहिलो, चांगल्या बंगल्यामध्ये राहिलो, लोक काय म्हणताल, बघा म्हातारीला ठेवलंय असल्या घरात आणि हा बायकोला घेऊन राहिला तिकडे मस्तपैकी. लोक मला नावं ठेवणार ग, तुला नाही ठेवणार.
हे बघ सोमा, लोकांचं काय असतंय, चांगलं राहिलं वाईट राहिलं तर लोक नावच ठेवत असतात ते. हा हे बघ, मला फक्त काय पाहिजे, तुझा संसार चांगला झालेला पाहिजे, एखादं लेकरू झालं, तुझी बायको व्यवस्थित, तुझा संसार झाला की झालं बाबा डोळे मिटायला. आणि माझं आता सगळं आयुष्य इथंच गेलंय ना, थोड्यासाठी कुठं बंगल्यात आणि ह्याच्यात राहतो र? हा नाही बाबा, तू सुखाने राहा, तू तुझ्या बायकोला लेकरा बाळांना बंगल्यात ठेव, मस्त राहा, संसार चांगला कर बाबा. हा मी सांगितलं ना, 15 दिवसात ना 8-15 दिवसात आला 2-4 दिवस बायकोला घेऊन बाद झालं, माझ्यासाठी तेवढंच. आईला काय पाहिजे रे? हा काय सुद्धा नाही, फक्त ना लेकरांचा संसार चांगलं झालं का नाही ह्यातच आलं सगळं बघ. हं?
बरं ठीक आहे, 2-4 दिवसासाठी जातो बाहेर, मग मी येतो जाऊन सनी. हं? बघतो जॉबचं काय आहे ती आणि तिथं राहण्याची सोय वगैरे सगळं आहे ना, तिथं सगळं आहे तिथं. हां, पगार चांगला आहे, त्यामुळं मग मला तिकडंच राहावं लागेल बघ आई. येईल 15 दिवसातनं महिन्यातनं चक्कर मारेल इकडं, पण जॉब आहे म्हणल्यानंतर मला तिथंच राहावं लागेल. हं? येतो जाऊन मग मी फोन करेल मी तुला तसं.
बर बर, फोन ही कर हा, आणि व्यवस्थित हे कर. खायचं प्यायचं काय सोय ते मेसचं असेल काय? मेसचं गोड असतंय रे जेवण, मेसचं काय असतं का चांगलं सांग बरं.
मग आता काय करायचं आई, नोकरी करायची, चांगले पैसे पाहिजे म्हणल्यानंतर जेवणाचं तर असतंच आहे ना, तर असं नाही तसं ॲडजस्ट करावं लागतंय. हां, घे तुझी काळजी, येतो मग मी. हं?
बर बर, नीट जा बघ, फोन ही कर हा.